मित्रांनो, महत्त्वाचा विषय की अं, थोडं किरकिर झाली घरामध्ये म्हणून आजचा व्हिडिओ लेट आहे. बायका मुळात चुकतात कुठं ती मला सांगायचं आहे. बघा, आता लेडीज वर्ग काय व्हिडिओ माझा बघत असला तर तुम्हाला सांगतो मी, आपण चुकतो कुठं की आपली गरिबीची जाण, परिस्थिती, आपली ऐपत किंवा ह्या गोष्टी विसरून जो विसरतो त्यांच्या चुका होत असतात त्या लेडीजच्या. ज्याला ग- आपल्या परिस्थितीची गरिबीची जाण आहे ना, ती कधी चूक करून चुकूनही करत नाही. आता एखाद्या आमदाराने माझ्या खांद्यावर टाकलं म्हणून मी आमदार झालो नाही, किंवा ते एस्टेट माझ्या नावे झालं नाही, किंवा त्याचा वारसदार मी झालो नाही, किंवा त्या खिशातलं माझं नाही, किंवा एखाद्या श्रीमंतासंग फिरलो म्हणून त्याच्या त्याला रामराम घातला म्हणून तो रामराम मला नसतोय, कारण ती माझ्या बरोबर आहे, त्याला रामराम असतो. पण स्वतःला समजून घ्यायचं नाही की तो रामराम मला आहे गल्ली बोळातलं. तसं लेडीजचं काम असतंय. बघा, काय गोष्टी अशा आहेत की अं, नवऱ्यांची किंमत का नसती ह्यांना, तो महत्त्वाचा सांगतो. नवऱ्यांची किंमत का, तर ज्याला थोडंही नॅट नसतं, त्यांच्या गांडीला थोडंही नॅट नसतं, कामाला कधी त्यांनी काम बघितलेलं नसतं, कधी खुरपं बघितलेलं नसतं, कधी किराणा दुकान माहीत नसतो, कधी अं, गिरण माहीत नसते, कधी भाजी मंडई माहीत नसते. त्यांना त्या भाजीची किंमत काय, त्या दळून आणण्याची किंमत काय, किराणाचं उधारी भरायची त्याची किंमत काय, कधी लाईट बिल भरलं नाही त्याची किंमत काय, रिचार्ज आयता मोबाईलमध्ये येतोय, रिचार्ज मारायला कितीचा पॅक असतो हे माहीत नाही, त्यांना त्याची किंमत काय आहे. आ एखाद्या मजुराला विचारा की बाबा पाच रुपयाची किंमत काय, एक रुपयाची किंमत काय, त्याला माहीत असतंय ती आपण कसं कमवलेलं असतंय. पण ज्याला काहीच माहीत नाही, जर समजा मला वाटलं की मला पोळलंय आणि मी कोणाला सांगितलं, त्याला काय कळणार, पोळलंय ज्याचं जळतं त्याला कळतं. अशा गोष्टीत परपंचातल्या मग बायका अशा का करतात. आता पूजा थोडक्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर येणार आहे, पण त्या अगोदर सांगतो. आमची पूजा किती गरीब परिस्थितीत होती, किती म्हणजे तिला म्हणजे वाटलं पण नव्हतं की आपण चार चाकीत फिरन, कधी विमानात बसन, किंवा आपण एक सेलिब्रिटी बनन, किंवा आपल्याला एवढं काजू बदामापासून आपण खाऊ शकतोय. कधी तिला एक वेळेचं अन्नसुद्धा वेळेला भेटत नव्हतं. प्रियंकाला वाटलं नव्हतं आपली परिस्थिती अशी, आपला वडील असं येड्यावून करतात, आपण झोपडपट्टीत आहे, कधी आपण सेलिब्रे सेलिब्रिटी बनन, कधी आपण सुखी, आपल्याला खुरपंसुद्धा माहीत नाही, कधी आपण दुसऱ्याच्या दावणीला जाईन, ही त्यांचं स्वप्न. पण ही स्वप्न तुम्हाला सांगतो, घरात बसून आयतं खायचं पियचं समजा जाग्यावर तेल पावशेर म्हणूस तर डब्याने येणार, किलोने म्हणूस तर पाच किलोने येणार, अशा गोष्टी जागेवर आहे समजा. काय माझ्याकडनं चुकतं मला सांगा. आज दवाखाना म्हणूस तर मी दवाखाना करतो, राधूच्या शाळेचं बघतो, दुर्गाचं बघतो, ओमला शाळेत सोडवतो, घरात तुम्हाला सांगतो माझं मी कसं पण जगन, माझं मी काही करेन तिकडं. साडी म्हणूस तर साडी आणतो, दुर्गाचं तुम्हाला सांगतो दवाखाना बघतो, पोरांचं बघतो, राधूच्या बसचं बघतो, दोन ओ मोबाईल आहेत आमचं, तीन तीन महिन्या रिचार्ज मारतो, वायफाय घरात त्याचा रिचार्ज मारतो, गॅस संपूस तर म्हणूस तर दुसरा गॅस हजर असतो, घरात किराणा तुम्हाला सांगतो किलोने असतो, कधी ह्याला लाईट बिल माहीत नाही, पानपट्टी माहीत नाही, टी व्हीचा रिचार्ज माहीत नाही, टी व्हीचा रिचार्ज मारतो, देणं घेणं माहीत नाही, किराणा उधारी माहीत नाही, भाजी मंडईवरनं वशाट असू द्या, भाजी पाल्यापासनं पोरांचं फ्रूट्सपासनं खाण्यापासनं समजा मी बघतो. मग मी चुकतोय कुठं हीच मला कळा नाही. बाहेरनं मला ही खाऊ वाटतंय आईस्क्रीम, तोपर्यंत घरी पोचय, सणासुदीला नेतोय इकडं तिकडं, सणासुदीला पाहिजे ती घरात आणतोय. बरं हिला आणायचंय का, हिला टेन्शन कशाचं आहे सांगा. बायकांना टेन्शन कशाचं असतंय? समजा हे जर गोष्टी अन्न वस्त्र निवारा ह्याच्या पलीकडे अजून काय आहे? अधूनमधून कधी फिरायला नेतो बाहेर, खाल्ल्या घरी येतो, येतो येतोय, कमी काय आहे? डबं भरल्या समजा, आपल्याला हायपाय मोबाईल आहे, कधी ऊन आपल्याला माहीत नाही, कसली कंपनी दुसऱ्याची बघा बायका किती कष्ट. नवरं तुम्हाला सांगतो लेझिम खेळ दारूच्या दुकानापासून घरी येऊस तर रात जाते, बाय अख्खी जागते, कोणतरी निरोप घेऊन येतो तुझा नवरा तिकडे गटरीचं माप घेत पडलाय, मग हिने त्या चार चौका इज्जत जाते, तुझा नवरा असं. ती बाईक कशी पदर घेऊन कशी खाली मान घालून जगते तिच्या जीवाला माहीत असते. चार जाग्यावर चडी फाडतं तुम्हाला सांगतो, फाटत तुटत वखत येतंय तसंच कसा परपंच करत असतो ती दारूचं बागून पण लेकरांचं बघून स्वतःचं सुद्धा संरक्षण करत असती, कामधंदा करून. सहज एका बघा पेताड्याचा पेताड्या बायको चालली पेताड्याची, मग एवढ्यापर्यंत आणि काय तुझी किंमत आहे नवराच्या, म्हणजे किती शर्माने जगत असते ते तुम्हाला सांगतो. आज आपल्या पांडवला झालं मला झालं कुठलं व्यसन सुद्धा नाही, कधी आम्हाला पुढे म्हणून माहीत नाही, अजून आमचं दात म्हणजे दुधावणे पांढरे शिपट आहेत. मग एवढ्यापर्यंत आमचं निर्व्यसनी आहे आम्ही, आमच्या घरात कोणाला सवय नाही. मग ज्या ज्याला ज्याला ज्या ते जाण नाही त्या बाया तुम्हाला सांगतो त्यांची लेवल सोडून बोलायला चालू करतात. तुम्हाला वाटत नाही का अलीकडं अलीकडं प्रियंकाचा स्वभाव बदलला आहे, तिच्या बोलण्यात फरक पडला आहे?
असं वाटत नाही का? लय बोलते असं वाटत नाही का तुम्हाला? नसन वाटत, पण मी संसार करतोय म्हणजे मी परपंच करतोय. जसं लगीन तिचं आठवीतनं माझ्याबरोबर झालं तसं मला तिचा स्वभाव माहीत आहे. एका मिनिटात मी म्हणजे नजरे स्वभाव ओळखतो, थोडं वागण्यात बोलण्यात. मग कशाची गुरमी हीच मला कळा नाही. त्याला गुरमे म्हणावं का प्रेम म्हणावं का काय? तुम्हाला काय कळलं काय सांग, म्हणजे कशामुळे अशा लेडीज करतात, तर मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. बाबा एक तर आपली आई नाही, किती दिवस झालं, दोन तीन वर्ष होत आलं, घराला आपल्या टाळा वर्ष झालं, वडील आज इथं तर उद्या तिथं, भाऊ कुठं साताऱ्याला, आपल्या कोणाचा आधार नाही. ही जाण मी मनात धरून बाकी समजा गोष्टी गिळून घेतो. वाटतं जाऊ द्या बायकोय, तिचा लाड आपण नाही करायचं मग कोण करायचं? एक ड्रेस म्हणून तर चार ड्रेस घेणं, त्या पैसे देतो हे ते, त्याला सांगत असतो लेकरांना काय लागलं नेहमी आणत जा इथून दुकानातून. मग ही माझी चूक झाली का की समजा जाग्यावर आयतं आणतो, समजा दवाखान्यात सकट, कधी कधी तिला सिस्टर डायरेक्ट घरी असते, घरी ॲडमिट करतो. मोठ्यातला मोठा माणूस हॉस्पिटल ॲडमिट होतो, हिला मी घरी करतो, कधी कधी डबल चार्जेस देतो, एवढ्यापर्यंत जीव लावतो. अगं ही नी तुम्हाला सांगतो आता झालं काय, जर थोडं तुम्हाला सांगतो तोंडाला लगाम लावायचं तिच्या, चिडचिडपणा तर करते पण आती पुल्ल बोलते. जे आपलं असतं लेडीजचं नवऱ्याबरोबर रिलेशन, जेवढं बोला तेवढंच बोलावं. मापाच्या बाहेर गेलं माझा स्वभाव असा आहे की मला नाही काय गोष्ट पटली माझं मी हाणत नाही, मारत नाही, माघार बोलत नाही, गप बसतो, बोलायचं बंद करून टाकतो, स्वतःला खातो, स्वतःला त्रास करून घेतो, कुठंतरी निघून जातो. अशी वेळ काही नाही माझ्यावर आणू नाही. आता आईला सांगितलं हे ते, पण ते थोडं तोंड चलतंय कशाचं नक्की कॉक एखाद्या म्हणतात ना सुनाला एका भावाचं तिकडं नेटबाजी भेटल्यावर नवऱ्यावर दादागिरी करतात किंवा गुरमेशपणा करते. तसं मी विचारलं केला रातभर दोन दिवस, पण हिला नेट पण कशाचं नाही. तरीही तुम्हाला सांगतो हटकोरापणा करायला लागली, तिचंच खरं करते. म्हणून आज पण सकाळी थोडं नॉर्मली घरात झालं म्हणून आजचं हिडो पण लेट, म्हणलं चला तुम्हाला सांगावं, कारण माझं सत्य जे घडतंय ते तुम्हाला सांगतो. हे झालं आता सकाळी ते सांगितलं.
समद दाखवतो मी. हाणलेलं तुम्हाला सांगतो, कोण मेलेलं, जन्माला आलेलं, भांडणं फिरणं, इज्जत गेलेली समद दाखवतो मी. त्याला काय नाही. माणसं म्हणतात ना इज्जत गेल्यावर तुम्हाला फुकाट इज्जत गेली तर म्हणतात सोडली, आणि इज्जत जाऊन जर पैसा आलं तर म्हणतात इकली. तेवढाच फरक आहे त्यात. मग मी कुठल्या लेवलचा आहे बघा मग तुम्ही. जाऊ दे, जास्त काय बोलायचं नाही. आता आज आमचं गणपती विसर्जन आहे. गणपती विसर्जन पुढं आपलं आज जेवण ठेवलेलं आहे. कोण आहे या?